पाहिलं नाही.
जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणो, कसे आहे तुम्ही?
हे
आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. आम्ही नाही काय सोयाबीन काढायला आलो होतो. ते बघा तिथं वळई घातली, झाकून पण ठेवली, आलो आणि लगेच पाऊस आला बघा.
चलो आम्ही.
हे इकडं आता घरला चलवतं लगेच, अर्धा एक तास नाही झाला. ते माईनं पाणी घेतले तर चमखुऱ्याचे. आणि हे का आता घराकडे जा जायची तयारी चालली बघा. आणि एवढं आभाळ आले आता तुम्हाला काय सांगावं, नेमकंच आलो का नाही, अर्धा घंटा बी नाही कापला.
इळे घेतले का किती होते?
या हिरे मोहा घेतला का माई?
दोनच आहेत इथं.
आणि मग
हे दोन आहेत पा, कोणा कोणाचे आहेत?
मग आणला का नाही तो तिथून?
कुठं होता?
हार पले खांदा कुठं होता हे माया?
मग मग
तिथंच होता की मी गठुडे घेऊन येते.
तुला म्हणलं होतं की घे म्हणून.
आई मी तिकडे आलेच नाही की येड्या हो.
मग इळा घेऊन
हे तू होता का कोणाचं बघा नाही.
बघा बघा ही आमची माय कशी आहे बघा. तिला म्हणलं इळी आणा, आम्ही गठुडे घेऊन आलो तर. आणि आता
व्हायसीला आम्ही कोणीकडे गेलते सांग मला. मला कुठं धाडलं होतं आणायला? खलती आणायला धाडलं होतं का नाही?
आणि मग तिथंच इळा होता, मी आणलं मामा इळा घेऊन
बरं राहू द्या, आता मी जाते, आडाओडा करू नका, जाऊ द्या.
आणि कुठं खलत्यापाशी इळा होता?
आपली माय आहे, सांभाळून घ्यावं लागते.
हा, मग मी खलत्याकडे गेलते
पाठीवर मग मी गठुडा उचलून गेले.
आणि हे इथं कोणाचा आहे इळा? हे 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 इसा का आहे वाटायले.
आणि मी खलती आणायला गेलते. मग
बरं तुम्ही रोडाला व्हा, मी यायले लगेच. तुम्हाला दाखवते भावानं बहिणं किती राहिले आमचं सोयाबीन काढायचं ते. वळई ठेवली, झाकून ठेवली वळई. आणि हे इथं थोडंसंच राहिले आणि तितक्यासाठीच आम्ही आलो होतो आता घरून. आणि शेत तरी जवळ आहे का, लांबचे लांब शेत आहे. हे जर असं हिरवं होतं मग ठेवून दिले. अब का इतकंच राहिले, हे इतकंच राहिले कापायचं. मादार तितकंच पावसानं कापू दिलं नाही. हे पा इथं इळा, हे बघा इथं राहिला इळा सुरू त्या शिराजा. चला तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवते. तिथं बघा पपयाचे झाड आहे तर तिथं काय पिकलेलं नाही का पपया, तरी पण तुम्हाला दाखवते. हे चला किंवा आता हे बघा इथं पपया आता. आणि हे इथं उडीद आहे बघा, उडीद कापून टाकलाय आणि बदा बदा पाऊस आलाय, झाला आता ती भिजलाय उडीद. आली बा हे माय, या मायच्याने इसरून राहिला ते. काय पपया काही नाही त्या पपया. हे काय वा त्याच्यात ठेवतीस काय ते? माय डोसक्यावर घे की माईच्याच हातात द्यायलीस काय वज.
थांब, मी गाठ मारली आता याला सोडावं लागते.
सोड मग आता.
आण.
धर लागल दमन टाक आणि दे म्या डोस करण्यात घेते घेतीस काय वज व्हायले पुन्हा लांब जायचे.
पा- हा जाऊ दे की, भेटलं वाहन तर जाऊ चालतं.
आणि इकडे का मी हातात घेत नाही, माझ्या हातात म्हणलं की मॅडम.
कोणा ठाव मग.
मया मला हातात घेता येत नाही म्हणून तर मला तकलीफ होत असते.
आणि इकडे, आणि इकडे आण आता.
मी डोसक्यावर घेते, डोसक्यावर घेते ना बापा.
मी चुंबळ केली.
बघा जाऊ द्या ती ताई घ्यायला आता बघा. आता आम्ही हळूहळू बघा चाललोत घरला.
काय करावं
आणि आभाळ बी आले, तुम्हाला आभाळ दाखवते बघा. बघा इथं कसं आभाळ आले ते, कसं धुडूम धुडूम वाजायले. पुन्हा आता हे अं, परतीचा पाऊस आहे का ना जाते का वापस वाटायले. आम्ही हे इथं रोडाला आलो होतो. बघा पाणी साचलं इथं रोडाला.
का? थांब, चप्पल धुवा गं याच्यात.